सगळ्यांना शुभ सकाळ मैत्रिणींना. चला, मी खाली चालले दूध पिशवी आणायला. दीपक दूध पिशवी घेऊन आलाय खाली. आणि तुम्हाला मी सांगते, रात्रभर झोप नाही की रात्रभर म्हणजे असं डोळ्याला डोळा नाही. आमच्या ना नगरमध्ये शेजारीच पटेल पटेल म्हणून, तर ते काल ना याला गेलेले होते वणीला गडावर. काही त्यांचे पाहुणे वगैरे, त्यांच्या मुलाचं लग्न झालेलं होतं मैत्रिणींनो, तर दर्शनाला गेले असतील. तर काल 4:30 वाजता दरीत गाडी कोसळली, तर ते सगळेच जागीच गेले मैत्रिणींनो. तर आमच्या शेजारीच राहते, तर त्याच्यामुळं ना इतकं खूप असा शॉट बसल्यासारखा झाला, रात्रभर झोप नाही. आणि त्याच्यानंतर मग 12 वाजता त्यांच्या यांचा फोन आला, त्यांच्या नातेवाईकाचा, आमच्या ओळखीचेच आहे, आमचंच गिऱ्हाईक आहे, ते जवळचेच आहे. तर 12-12:30ला त्यांनी फोन केला. ते म्हणे आम्हाला दूध पिशवी आणि बिस्किटं द्या दुकान उघडून. मग दीपकला पाठवलं 12:30 वाजता दुकान उघडायला. मग त्यांना बिस्किटं दूध पिशव्या काढून दिल्या मैत्रिणींना. तर मग त्याच्यामुळं ना झोपच नाही रात्रभर. त्याच्यानंतर इकडून तिकडून थोडासा डोळा लागला. ते वैशूची कंबर दुखायली, तर वैशूने झोपू दिलं नाही. तर चला ठीक आहे, दीपक आला असून दूध पिशवी घेऊन आता मैत्रिणींनो. तर अशी कहाणी झाली. ते बिचारे सहा म्हणजे दोघं नवरा बायको, दोघं नवरा बायको असे सहा जण गेले होते. सहाला सहाही जणं दरीत 800 फूट गाडी कोसळली. इनोवा होती, गाडीचा चकना चूर झाला. ते गाडीचं जाऊ द्या, पण ते माणसाचे जीव गेले ते महत्त्वाचे. आणि आठ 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 दिवस झाले त्यांच्या मुलाचं लग्न झालेलं होतं. ते मुलगा पण ॲडमिट आहे म्हणा दवाखान्यामध्ये. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, दीपक आला दूध पिशवी घेऊन, आता दूध पिशवी घेऊ आपण. तर चला मैत्रिणींना, चहा झाला. चला आता ना काय करणार आहे, कपडे धुणार आहे. कपडे ना 2-3 दिवसापासून पडलेले तसेच आहे. काल धुवून म्हणलं, काल बी हात नाही लागला. काल पण दुकानात कामं असेच कामं. तर चला ठीक आहे, आता ना आधी कपडे धुवून टाकते, नंतर परत फ्रेश होते. गाऊनवरच कसं पटापटा धुतले जाते, साडीवर वल्ली होती सगळी साडी, मग नंतर फ्रेश होईल. चला ठीक आहे, आधी कपडे. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला आता आपल्याला स्वयंपाकाला लागायचं आहे. वांग्याचं भरीत करू, चपात्या करू. तर चला ठीक आहे. वांगे ना चिरून थोडंसं याच्यात मीठ भरू आणि वाफेवर वाफून घेऊ आणि मग भरीत करू मैत्रिणींना. असे डायरेक्ट भाजले का वांगे तर हे गॅसची वीस राहतं ना, तर त्याच्यामध्ये वांग्यामध्ये जातं, त्याच्यामुळे आपल्याला असे भाजायचे नाही. पहिले कसं होतं, गौऱ्यामध्ये इस्त्यामध्ये वांगे भाजून घ्यायचे, छान होत होतं. तर चला ठीक आहे, आता आपण ते करू. आणि ते नारळ आणले होते मी, बघा नारळामध्ये किती निघालं.
एक नारळ पाण्याचं होतं ना, तर त्याच्यात इतकं निघालं बघा हे नारळाचं. तर चला ठीक आहे. वैशूनं पण खाल्लं, मला ठुलं काय तिनं. वांगे असे कापून घ्यायचे, हे असे काटे. तेल टाकलं थोडंसं कढईत, अशा चार पांगे करून घ्यायच्या आणि त्याच्यात आपल्याला थोडं मीठ भरायचं आणि तेलात टाकायचे. बारीक गॅस करायचा ना, असं वाफेवर होऊ द्यायचे, ऑटोमॅटिक होते. तर चला आता पीठ पीठ मळून झालं, झाकून ठेवू आणि कांदा मिरच्या कापून घेऊ आपण भरताला. बघा झाले पण उकडले पण वांगे लगेच वाफेवर. हे थोडेसे ना असे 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 करून घ्यायचे. मैत्रिणीनं झालं बघा, छान हे बारीक करून घेतलं बघा किती मस्त झालं. कांदा पण कापून झाला, तेल पण गरम झालं आहे. कांदा भाजी भाजी सफरचंद पण खाते. रोज एक सफरचंद खाल्लं पाहिजे मैत्रिणींनो. असा टाईम भेटणार नाही मला सफरचंद खायला, तर कामात काम. चला ठीक आहे. कांदा पण भाजते, कांदा भाजला बघा. आता आपल्याला टाकायची त्याच्यात मिरची पावडर, मस्त छान. कोथिंबीर नाही आहे, धने पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची. आता थोडंसं हिंग टाकायचं. आपण मीठ टाकलेलं ते भरलेलं होतं थोडंसं त्याच्यात, पण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता आपल्याला सोडायची आहे वांगे. आता याच्यातनं काळे होतील, लगेच काळे झालं आपलं भरीत तयार. बघा खूप छान, 5 मिनिटात भरीत तयार. बघा आता याच्यासंग भात तर किती भारी लागेल, मस्त असं भरीत आवडते मला. चला ठीक आहे. आता पुरुष तर वरण टाकू तुरीचं शिजायला, त्याच्यात हळद टाकू आणि शिजवताना तेल टाकायचे थोडंसं. खूप छान चवदार वरण पण लागतं, लवकर शिजतं, कारण सुकी भाजी आहे. तर ते दोघं बापले. तिला म्हटलं खाय जराशी, गोळ्या घ्यायच्या आणि तिला तिच्या कमरेला लचका बसलाय, त्याच्यामुळं ना आता काय माहिती अजून काही फरक नाही मला. तिनं रात्रभर झोप दिला नाही मैत्रिणींनो. वांग्याचं भरीत केलं, रात्रीची चपाती होती. मग तिला म्हटलं आता खाय, आता मी इकडे चपात्या टाकते, तिकडे वरण शिजतंय. तर चला ठीक. बघा वरण मस्त छान शिजलं, असं वरण शिजवतात खूप भारी. आता आपल्याला वरणाला फोडणी पण द्यायची. मैत्रिणींनो आज मी दुकानात नाही गेले, 7:15 वाजले, जायचं होतं दुकानात. मग वैशू म्हणे आई नको जाऊ आज, राहू दे आजच्या दिवस, खूप थंडी पडली आज इतकी, तर घराच्या बाहेर बी निघू वाटेना. आणि आमच्या घरात असं इकूनही ऊन येत नाही, इकूनही ऊन येत नाही, तर इतकी गरत अशी थंडी वाजती. तर ती म्हणे तेल लावून दे माझ्या डोक्याला. आता 7:15 वाजले, काय करावं काही समजेना, जावं का दुकानाकडं का स्वयंपाक करावं.
तर मैत्रिणींनो, आणि ती रात्री तर तुम्हाला मी सांगितले झोपच नाही रात्रभर, हिनं झोप नाही येऊ दिली आणि ती तशी दुर्घटना झाली बिचाऱ्यांची, खूप वाईट झालं, त्याच्यामुळे मी झोप नाही. तर मग आज खूप थकलेली आणि सकाळपासून उभी उभी होते आज, कारण माझं थोडंसं पोलीस स्टेशनला काम होतं, मी तिकडे गेलेली होते, तिकडचा व्हिडिओ घेतला नाही मी. आता तिथं मला 2 तास लागले. मग आज सकाळपासून कपडे कपडे धुवायला मला 1.5 तास लागला, एवढे कपडे होते. तर चला ठीक आहे मैत्रिणींना, बघू आता स्वयंपाकाची तयारी काय करायचं काय नाही, नाही तर मग दुकानाकडून चक्कर मारून जर आले तर. आणि मैत्रिणींना या काही अशी ना केस गळत नाहीत काही नाही आपले, अशी मालिश करायची भांगा भांगात.
हॅलो, काय मग बोला.
वैशूला ना भेटायला आले होते वैशूची सासू, वैशूच्या सासूची आई होत्या, पण ते थंडी वाजायला म्हणून त्यांनी बांधून घेतले. वैशूचे मिस्टर जावई बापू आलेले भेटायला.
<laughs>
असं.
चला येऊ का?
हा या या.
कोणतरी आले भेटायला. नाही तर 15 दिवसात.
कुकरमध्ये भात टाकलाय. आता वाजून गेले 9:30 वाजले. 9:30 वाजले का वैशू? हे बघा तिची वैशू सासून ते आलेल्या होत्या ना, त्याच्यामुळे ना मला काहीच करता नाही आलं. त्यांना चहा पाणी केली. आता दुपारचं थोडं वरण आहे, भात आणि थोडंसं पिठलं करते. गरम गरम पिठलं करते. जिरं मोहरी टाकली, कांदा, लाल मिरची पावडरचं पिठलं करायचं आपल्याला. भात केला, आता ना पिठलं करणार आहे लाल मिरची पावडरचं. कांदा जिरं मोहरी टाकली आहे, मस्त छान कांदा भाजते. हे बघा, आणि दुपारच्या पोळ्या आहे 2. दीपकचा वाढदिवस करायचा होता आज, त्याचा वाढदिवस होता, पण नेमकं वैशूच्या सासून त्या आल्या. तर मग बसलो तर बसलो बोलत तसंच. तर दीपकचा एक मित्र ते गेलेले जेवायला हॉटेलला. मग आता मी इथं करणार पिठलं. आता ह्याच्यात टाकला मी कांदा छान भाजून घेतला, थोडीशी हळद टाकली. आता आपल्याला टाकायचं पाणी. खळखळ उकळी फुटली. आता आपल्याला पिठलं हाटायचे. शिजलं बघा आपलं पिठलं छान मस्त गरम गरम पिठलं.
एक दोन
दोन भाजले जरा. तळायचे होते पापड, पण तळले नाही ना. थोडंसं खाणार आहे मी पिठलं भात. भात एवढा मोठा टाकला झाला, सांगायचं ना पोरांनी मला जेवायला जायचे म्हणून.
भात का बोल का?
हा,
काय?
पिठलं घ्यायला काय घेतलंय का ग?
काय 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 तुमच्या आता?
पिठलं आणि भात धरा, तुम्हाला पिठलं धरा.
काय तोंडात आता?
तिथे घ्या एका कडीला, एका कडीला घ्या. काही पापड करपलाय तळायचा होता.
कधी नाही.
धर. पिठलं लय दिवसांनी केले, भारी लागत होतं तुला.
नाही हा हॅलो खाली.
कसं झालंय पाय बरं, सांग बरं मला कसं झालंय तर. मैत्रिणींना या जेवायला, जेवतोय आम्ही. मी आता पिठलं भात खाणार जराशी. सगळ्यांना शुभरात्री. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला आता आपण जेवण करू. हा व्हिडिओ इथंच संपू. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपल्याला उडदाच्या डाळीचे लाडू बांधायचे आहे. उद्या उडदाच्या डाळीची रेसिपी देईन तुम्हाला.
उद्या जेवायला.
हां बोलवा जेवायला.
जेवाय उद्या चालू.
उद्याच्या
लाडू खायला.
लाडू खायला या म्हणा.